मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर वाढते अपघात आणि सिमेंट काँक्रिटीकरणाच्या निकृष्ट कामाच्या विरोधात आज vasai virar काँग्रेसने virar येथील खानिवडे टोल नाका बंद केला आहे. कालच पहिल्या पावसात रस्ता खचून अवजड वाहने रस्त्यात अडकली होती आणि त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडीचा त्रास वाहन चालकांना सहन करावा लागला. ठेकेदारांच्या चुकारपणामुळे हा मनस्ताप वाहन चालकांना सहन करावा लागला. मागील चार महिन्यात सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामावरून मोठ्या प्रमाणात अपघात या महामार्गावर झाले आहेत. शेकडोंनी जीव यात गेले आहेत. त्यात चांगला डांबरी रस्ता ऐवजी निकृष्ट दर्जाचे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि कामाची चौकशी करण्याच्या मागणीसाठी आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी पर्यावरण विभागाचे प्रदेश प्रमुख समीर वर्तक यांच्या नेतृत्वाखाली हे टोल बंद आंदोलन करण्यात आले.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर ठेकेदारांना कॉन्क्रिटीकरणाचं काम दिलेलं आहे. चार महिन्यात योग्यरित्या ठेकेदाराच्या मार्फत कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं नाहीये. म्हणूनच आम्ही vasai मध्ये येणाऱ्या मांडवी, पेल्हार, नायगाव, वालिव चारी पोलीस स्टेशनमध्ये अधिकृतरित्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि त्या हायवे ऑथॉरिटीच्या जबाबदार अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा आणि त्याचबरोबर ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, बळी गेलेले आहेत, जीव गेलेला आहे, जायबंदी झालेले आहे, त्यांच्या कुटुंबियांना मोबदला किंवा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे म्हणून मागणी केलेली आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हा आम्ही टोल नाका चालू होऊन देणार नाहीये.